सोलापूर शहरातील विमानतळावर सुरू असलेल्या विस्तार व विकास कामादरम्यान आज बुधवारी एक हृदयद्रावक घटना घडली आहे. खुदाई काम करत असताना निशांत राजू सुरवसे, राहणार सिद्धार्थनगर, कुमठे, सोलापूर या तरुण कामगाराच्या डोक्यावर मोठा दगड पडल्याने तो गंभीर जखमी झाला होता. त्याला तात्काळ होटगी रोडवरील मॅग्रे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासांती उपचारपूर्वीच मृत झाल्याचे घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच कुमठे गावातील ग्रामस्थ, नातेवाईक तसेच परिसरातील नागरिकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. संतप्त नातेवाईकांनी व नागरिकांनी संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. कामाच्या ठिकाणी हेल्मेट, सुरक्षा जाळी तसेच अन्य आवश्यक सुरक्षा साधनांचा अभाव असल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. प्रशासन व कंत्राटदाराकडून कामगारांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष होत असल्याने अशा घटना वारंवार घडत असल्याचे मत व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेमुळे विमानतळ विकास कामातील कामगारांच्या सुरक्षतेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
माझं नाव राम पुकाळे. मी निशांत संघ कामाला होतो आणि निशांत अं, माझी मॉर्निंग शिफ्ट होती, निशांत त्यांची साडेनऊला शिफ्ट होती. शिफ्ट असताना आम्ही हायमटचे केबल काढत होतो. केबल काढत असताना मी अ, अ, वायर कापताना निशांताने म्हणले की रामभाऊ, अजून एक एक आणा जावा, अ, कापूया दोघं मिळून म्हणलेले. अजून एक म- माणूस आलेला, त्या संग तिघ जण मिळून कापूया केबल म्हणलेले. तोपर्यंत मी रूमची चावी आणायला गेलो, ऑफिसला गेलो. तोपर्यंत साईड इन्चार्ज म्हणले की भाग भाग तेरा दोस्त हे कर रहा है. म्हणल्यावर मी जे सी बी वाल्यापाशी जाऊन म्हणलो, आम्हाला विचारल्याशिवाय माझ्या आमच्या पोरांना काही बोलायचं नाही म्हणले. नाही नाही, त्याला पहिला उठव म्हणले. मग मी जेव्हा बघितलं तर त्या हातावर दगड पडलेला. मी म्हणलं दगड काढा साईडला. मग आम्ही अ, चौघ पाच जण मिळून एपीडी साहेबांची गाडी होती, एपीडी साहेबांची गाडी बोलवली. लगेच निशानला गाडीत बसवलं. निशानला म्हणलं, निशान इकडं बघा, इकडं बघा. मी म्हणलं पाणी देऊ द्या का निशान? निशान त्यांनी नको म्हणले. नंतर ना डोळे इकडं बघा, इकडं बघा, डोळ्याकडे. मग चौधरी त्यांच्या मांडीवर होते आणि बघत होते, मी पुढं बसलेलो. मग इथं कारवेकडं आल्यावर कारवेकर म्हणले इथं आणा म्हणले मॅग्नस हॉस्पिटलला. मॅग्नस हॉस्पिटलमध्ये लगेच ऑपरेशन ट्रीटमेंट लगेच चालू करतील म्हणले, टेन्शन घेऊ नका म्हणले. म्हणून इथं आणलं, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. लगेच आल्या आल्या लगेच ऑक्सिजन देऊन चल लगेच प्रोसेस चालू केली आणि वर आयसीयू मध्ये ऍडमिट केले. इथं डॉक्टर बी म्हणलेले काय प्रॉब्लेम, टेन्शन घेऊ नका.
डेथ झालेली आहे.
हा, आता आम्हाला कळलेलं आहे एक अर्ध्या तासापूर्वी.
डेथ झाली आहे का? विमानतळामध्ये कशाचं काम चालू होतं आणि दगड हातावर पडले का कुठं पडले?
मी जेव्हा बघितलं तेव्हा हातावर होता दगड. आम्ही जेव्हा सगळे मिळून काढलं होतं ना, उजव्या हातावर दगड होता.
किती मोठा दगड होता?
दगड एक दोन फुटाचा असेल.
काम कसं चालू आहे?
इलेक्ट्रिक मेंटेनन्सचा.
कोण आहे मॅनेजर? कोण आहे तो? कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
कॉन्ट्रॅक्टर इगलचे ते.
किती दिवसापासून काम चालू होतं ते?
आज सकाळीच.
सकाळी.
हा.